Hi everyone, welcome to my YouTube channel. तर मित्रांनो, तुम्हाला मी आजच्या लेक्चरमध्ये क्रिएटिन मोनोहायड्रेटचे बेनिफिट दाखवणार आहे. तुम्ही सहज बघू शकता की माझे ट्रान्सफॉर्मेशन कसे झाले. हे क्रिएटिन यूज केल्यानंतर जे ट्रान्सफॉर्मेशन झाले ते दाखवण्यात आले.
तर क्रेटिनचा उपयोग आपण कशासाठी केला जातो? क्रेटिन मोनोहायड्रेटचा उपयोग स्नायूंच्या कार्यक्षमतेत सुधारणा करण्यासाठी, स्नायूंची वाढ आणि ताकद वाढवण्यासाठी केला जातो. हा एक नैसर्गिकरित्या शरीरात तयार होणारा पदार्थ आहे जो स्नायूंना ऊर्जा पुरवतो. विशेष उच्च तीव्रतेच्या व्यायामादरम्यान क्रिएटिन मोनोहायड्रेट एक पूरक सप्लिमेंट म्हणून वापरला जातो, जो स्नायूंमधील ऊर्जा ATP आणि स्नायूंच्या कार्याला मदत करतो. क्रिएटिन मोनोहायड्रेटचा उपयोग कसा होतो? स्नायूंची कार्यक्षमता वाढवते. क्रिएटिन स्नायूंमध्ये ऊर्जा वाढवते, ज्यामुळे उच्च तीव्रतेच्या व्यायामादरम्यान अधिक कार्यक्षमतेचे काम करता येते. तर मित्रांनो, अशा प्रकारे क्रिएटिनचा उपयोग केला जातो. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतो की मी क्रिएटिन कशा पद्धतीने घेतो. तर मी सध्या वापरतो आहे वेल कोरचं मोनोहायड्रेट क्रिएटिन, जे मी डेली रुटीनमध्ये 5 ग्रॅम यूज करतो. जेव्हा नवीन मी सुरुवात केली तेव्हा 7 ते 8 ग्रॅम डेली घ्यायचो. 15-20 दिवस कंटिन्यू घेतले, त्यानंतर मी क्रिएटिनचं प्रमाण कमी केले, कारण क्रिएटिनची लेवल आपल्या शरीरात वाढल्यानंतर आपण ते कमी करून घ्यायचं. मी वर्कआउटनंतर मोस्टली क्रिएटिन घेतो एक ग्लास पाण्यामध्ये. आता तुम्ही बघू शकता की आपल्या शरीरात क्रिएटिन कशा पद्धतीने काम करते. स्नायूंची वाढ. क्रिएटिन स्नायूंच्या पेशींमध्ये पाणी टिकवून ठेवते, ज्यामुळे स्नायू मोठी दिसतात आणि स्नायूंची वाढ होते, असे ASITIS nutrition म्हणते आणि हे खरं आहे. ताकद वाढवणे. क्रिएटिन स्नायूंना अधिक ऊर्जा पुरवतो, ज्यामुळे जड वस्तुमान उचलणे आणि उच्च तीव्रतेचे व्यायाम करणे सोपे होते, असे मायो क्लिनिक म्हणते. मी यूज केल्यानंतर मला तर रिझल्ट आलाच आहे, पण तुम्ही पण यूज करून बघा. मेंदूंचे कार्य सुधारणे. क्रिएटिन मेंदूतील ऊर्जा ATP वाढवतो, ज्यामुळे मेंदूंचे कार्य सुधारते. तर तुम्ही बघू शकता माझ्या नेक्स्ट स्लाईडमध्ये हा माझा काही महिन्यापूर्वीचा पीक आहे. तर त्यात माझे एक फक्त शॅडेड लुक दिसत आहे. त्यात म्हणजे जवळपास बघायला गेलं तर फॅट नावाची गोष्ट नाही आहे. एक बॉडी स्ट्रक्चर, शेप, सिमेट्री वगैरे एक्सेट्रा एक्सेट्रा बॉडी पार्ट दिसत आहे. तर आता आपण जाणून घेऊया की क्रिएटिन किती प्रमाणात घ्यावे हे जाणून घेऊया. तर तुम्ही ही स्लाईड कीप करून वाचू शकता.
आता तुम्ही बघा, क्रेटिन घेतल्यानंतर 4 ते 5 महिन्यानंतर माझ्या बॉडीचे लुक काय डिफरंट जाणवते आहे तुम्हाला. मसल्स थोडे डेव्हलप झालेले, फॅट तर नाही आहे, पण मसल्स एकदम थोडेसे ग्रोथ झालेले वाटत आहे, बॉडीची साईज वाढलेली वाटते. अशा पद्धतीने बेनिफिट असतात क्रेटिनचे. तर मित्रांनो, आपण आता जाणून घेऊया की क्रेटिनचा वापर कधी करायचा, व्यायामाच्या आधी किंवा नंतर. तर तुम्ही हे स्किप करून वाचू शकता. Thanks, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.